आमच्या मराठी S News channel आणि माझा तालुका न्यूजपेपरच्या सर्व प्रेक्षक, वाचक व जाहिरातदार तसेच हितचिंतक आणि सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य श्री संदीप अडसूळ, संपादक, मराठी S News channel आणि माझा तालुका न्यूजपेपर परिवार. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अरुण जाधव, पाणीपुरवठा व स्वच्छता विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी माधुरी परीट, विस्तार अधिकारी एन आर रामण्णा आदींनी गुरुवारी कबनूर ग्रामपंचायतीच्या पर्यावरणपूरक गणपती उपक्रमास भेट दिली. या दरम्यान त्यांनी पर्यावरणपूरक गणपती उपक्रमाचा आढावा घेतला. यानंतर त्यांच्या हस्ते पाण्याच्या कृत्रिम कुंडात गणपती विसर्जन करण्यात आलं. सरपंच सौ शोभा पवार यांनी स्वागत केलं. यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. शासनानं गणपतीचं विसर्जन हे कोणत्याही पिण्याच्या पाण्याचे स्रोत व जलप्रदूषण होईल अशा ठिकाणी न करता गणपती दान स्वरूपात मूर्ती स्वीकाराव्यात अशा सूचना दिल्या आहेत. त्यानुसार ग्रामपंचायतीनं गावात 4 ठिकाणी कृत्रिम कुंड व ग्रामपंचायत कर्मचारी ठेवून नियोजन केलं आहे. यावेळी उपसरपंच सुधीर लिगाडे, ग्रामपंचायत सदस्य मधुकर मणेरे, सुलोचना कट्टी, समीर जमादार, ग्रामविकास अधिकारी संजय बर्डे, अल्ताफ मुजावर, ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामविकास अधिकारी संजय बर्डे यांनी आभार मानले. गुरुवारी सकाळपासून ग्रामस्थांनी भावपूर्ण वातावरणात व जड अंतःकरणानं गणपती बाप्पाचं विसर्जन करून निरोप दिला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, गणपती चालले गावाला, चैन पडेना आम्हाला या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.